Bhandara जिल्ह्यातील जवाहरनगर येथे इंटक युनियनची वार्षिक आमसभा New Explosive Factory Workers Union Bhandara यांची वार्षिक आमसभा पार पडली. कार्यक्रमाची सुरुवात FTH guest हाऊसपासून ते MP हॉलपर्यंत बाईक रॅली काढून करण्यात आली. या कार्यक्रमासाठी मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून मोहन पंचभाई, अध्यक्ष जिल्हा काँग्रेस, धनराज साठवणे, अध्यक्ष जिल्हा राष्ट्रीय मजदूर काँग्रेस, धनंजय तिरपुडे, प्रेमदास वनवे, राष्ट्रीय मजदूर काँग्रेस जिल्हा कार्यकारिणी सदस्य, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य Chandrasheel Nagdeve, New Explosive Factory Workers युनियनचे कार्य अध्यक्ष कैलास टेकाम, महासचिव अण्णा मोटघरे, JCM सदस्य कुलदीप खोब्रागडे, नाना जेठे उपस्थित होते. यावेळी या वर्षात युनियनसाठी उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल प्रशांत चकोले, अतुल चौधरी, कुलदीप खोब्रागडे, अमोल दोडके, विकास बावनकुळे यांना भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. तसेच या प्रसंगी काही कर्मचाऱ्यांनी युनियन कार्यावर विश्वास ठेवून युनियनची प्राथमिक सदस्यतेचा स्वीकार केला. यामध्ये लाल युनियनचे माजी अध्यक्ष SP Khobragade, Pradeep Hatwar, Krishna Gedam यांचा समावेश आहे. तसेच या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गायक मच्छिंद्र वहाणे, दीनदयाल पारधी, राजेश पडोले, दिनेश वर्धे, सुशील बागडे, कुंदन चौरे, संघरक्षित गजभिये, कमलेश साठवणे, सुरेंद्र कटरे, प्रवीण महानकर, प्रमोद खिरेकर, दिनेश झिंगरे, मिलिंद रोकडे, मो शहानवाज, मुकेश देशमुख, राहुल वाडीभस्मे, आनंद चव्हाण, अनिल पात्रे, उमाकांत तिवारी, AG Chaudhari, Abhilash Tiwari, Amol Dodke, Dimpakar Chichkhede, Saroj Chakole, Kaushik Dhoke, SP Gharde, Azhar Sayyad यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुलदीप खोब्रागडे यांनी केले.
आयोजित केलेली आहे आणि त्या कार्यक्रमाला आपण आयुध निर्माण कर्मचारी, इंटक युनियनचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे कार्यकारी मंडळाचे सर्व सभासद आपण सर्व इथे उपस्थित झाले आहे. त्याचप्रमाणे मंच प्रमुख अतिथी उपस्थित झाले.
असा मोठा आवाज निघाला पाहिजे, कारण आपण मजदूर आहोत, कर्मचारी आहोत, कामगार आहोत. आवाज दो, आवाज दो. इंटक युनियन, इंटक युनियन. आज इंटक युनियनची आज वार्षिक आमसभा आहे आणि या वार्षिक आमसभेला उपस्थित bhandara जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष श्रीमाननीय मोहनभाऊ पंचभाईजी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.